नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे आठ हजार तीनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे एक सोळा हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. सातारा आवक आली आहे तीनशे सात क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे पाचशे सहा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये जात आहे लोकल कांदा. पुणे मोशी आवक आली आहे सातशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये.